काँग्रेस कमिटीची वाड्यामध्ये आढावा बैठक. वाडा शहरात काँग्रेस कमिटीची आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीला तालुक्यातील शेकडोच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. आगामी निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागा असे माजी खासदार सुरेशजी टावरे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. समाधानकारक जागावाटप झाल्या तरच महाविकास आघाडीमधून आपण निवडणुका लढू, अन्यथा काँग्रेस पक्ष स्वबळावर निवडणुका लढेल असे माजी खासदार म्हणाले. काही कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. या आढावा बैठकीला प्रफुल्ल पाटील अध्यक्ष पालघर जिल्हा काँग्रेस, माजी खासदार सुरेशजी टावरे, मनीष गणोरे सरचिटणीस प्रदेश काँग्रेस, दिलीप पाटील तालुकाध्यक्ष वाडा, सुशील पाटकर शहराध्यक्ष, नितांत चव्हाण पालघर नगरपरिषदेचे माजी नगरसेवक आणि काँग्रेस पक्षात प्रवेश केला. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला सचिन पाटील, वाडा मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.
वाडा नगरपंचायत आणि पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुका अगदी तोंडावर आलेल्या आहेत. आज आपल्यासोबत आहेत भिवंडी लोकसभेचे माजी खासदार सुरेशजी टावरे साहेब. साहेब, तुमचं इंडिया न्यूज 28मध्ये प्रथमतः स्वागत करतो. या निवडणूक संदर्भात तुम्ही काय आव्हान कराल?
आता लवकरच होत असलेल्या नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुकीच्या संदर्भात आज आमची इथे आढावा बैठक होती आणि त्या बैठकीमध्ये आम्हाला हे पाहायचं होतं की कोणत्या प्रभागामध्ये, कोणत्या जिल्हा परिषद गटामध्ये आमचे उमेदवार किती आहेत काँग्रेस पक्षाचे, ते पाहण्यासाठी आज आलो होतो. आणि इथे असं बघितलं का चांगली उत्सुकता उमेदवारांमध्ये आहे. आणि वाडा नगरपंचायतचं बोलण्याचं झालं तर एकूण 17 प्रभागामध्ये आमच्याजवळ जवळजवळ 10च्या आसपास एकदम मजबूत उमेदवार आहेत. आम्ही प्रयत्न करणार का महाविकास आघाडीच्या मार्फत लढण्याचा, परंतु जर आम्हाला सन्मानाने जे प्रभाग सोडले नाही तर मग आम्ही स्वतंत्र लढण्याची पण तयारी आम्ही ठेवलेली आहे. त्या दृष्टीने आज आम्ही आढावा मिटिंग घेतली.
आपल्यासोबत आहेत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल काका पाटील. पाटील साहेब, नगरपंचायत निवडणूक अगदी जवळच आहे, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक जवळ आहे, तुम्ही जिल्हाध्यक्ष आहेत, काय सांगाल तुम्ही?
प्रथमतः सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण आमची आढावा बैठक झाली. आढावा बैठकमध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपंचायत याच्या सगळा आढावा घेतला. वॉर्ड वाईज संपूर्ण आढावा होता.
आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनाही इलेक्शन हे कार्यकर्त्याचं इलेक्शन आहे. प्रत्येक कार्यकर्ता त्या त्या सभागृहात गेला पाहिजे, शहरातल्या नगरपालिकेत गेला पाहिजे, ग्रामीणचा जिल्हा परिषद पंचायत समितीत गेला पाहिजे. सर्व कार्यकर्त्यांना आपण ॲप्लिकेशन करायला सांगितले. पार्टीकडे आमच्या महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सकपाळ साहेब यांनी एक फॉर्म इश्यू केला आणि त्या फॉर्मच्या माध्यमातून प्रत्येकाला उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे. ते सगळ्यांना आम्ही उमेदवारी मागण्याचे, आमच्याकडे जवळजवळ 10 ते 12 वॉर्डामध्ये मोठ्या प्रमाणात अर्ज आले, त्यातले 10 आमचे असे ताकदवर उमेदवार आहेत. आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमच्या बैठकाही चालू आहेत. महाविकास आघाडी झाली तर तशा पद्धतीने आम्ही हे करणार आणि ह्याच्यामध्ये 100% महाविकास आघाडी काँग्रेसचा नगरपालिका, नगरपंचायत आणि जिल्हा परिषद पंचायत समिती सभापती, उपसभापती हे 100% बसणार अशा पद्धतीने आमचं नियोजन आहे.
म्हणजेच जर महाविकास आघाडीमध्ये तुमचं मिळतं जुळतं झालं नाही तर तुम्ही स्वतंत्र लढणार का?
हे बघा, शेवटी महाविकास आघाडीचा जो आहे कार्यकर्त्याला न्याय दिला पाहिजे. जो जो कार्यकर्ता मागतो त्याचं समाधान होईपर्यंत आम्ही त्याच्याशी हे करणार. आमच्याकडे 10 ते 12 लोकांनी वॉर्डामध्ये हे आलेले आहेत. हे सगळे अर्ज आले ते आम्ही वरिष्ठांनी हे करणार ना. प्रत्येक वॉर्ड वाईज आमची बैठक होणार आहे आणि त्या वॉर्डात काही निरर्थक मांडत असतात तर काही वेगवेगळ्या हेतूने हे करत असतात. तर हे सगळं आम्ही वस्तुनिष्ठ त्या वॉर्डामध्ये त्या तालुका अध्यक्षांशी बोलणार, शहर अध्यक्षांशी बोलणार, त्या वॉर्ड अध्यक्षांशी बोलणार, आमच्या BLOशी बोलणार आणि जो अहवाल आहे तो आम्ही आमच्या प्रभारींच्या माध्यमातून प्रदेशाध्यक्षाला पाठवणार आणि जो ताकदवार उमेदवार आहे त्याला 100% आम्ही हे देणार. पहिल्यांदा आम्ही महाविकास आघाडी होते का ते बघणार, नाहीच झालं, सन्मानाने आमची युती जर नाही झाली तर आम्ही मैत्रीपूर्ण लढाई करणार आणि तशा पद्धतीने आमच्या ह्याच्या माध्यमातून बघितलं असेल तर देशाला आता गरज आहे ती महाविकास आघाडीची गरज आहे. आणि पहिल्यांदा आम्ही हा भस्मासूर चाळण्यासाठी आम्ही पहिल्यांदा महाविकास आघाडी करणार आणि ह्या देशातल्या ह्या नागरिकांना, शेतकऱ्यांना या कर्जाच्या खाईतून काढण्यासाठी आणि बळीराजाचं चांगलं राज्य यावं ह्यासाठी त्या वेळेला गांधीजींनी स्वातंत्र्याची लढाई लढली. आता देशातला दुसरा गांधी राहुलजी गांधी यांच्या माध्यमातून आम्ही सर्वसामान्यांची लढाई लढतो. त्यात महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचंही ताकद आम्हाला असते आणि 100% परिवर्तन हे होत राहणार. पैसा असू दे, कितीही पैसा असला तर ह्या देशातला, ह्या तालुक्यातला नागरिक हा एकदम जागृत नागरिक आहे. पहिली ठिणगी इथे पडते आणि बदल हा या तालुक्यातून होतो, या जिल्ह्यातून होतो. या वेळेला 100% तुम्हाला बदल दिसणार आणि महाविकास आघाडीचा झेंडा पालघर जिल्ह्यावर पहिल्यांदा लागणार. शिवाय या नगरपालिकेवर तेव्हाही होता, आजही राहील आणि अशाच पद्धतीने महाविकास आघाडीचा झेंडा फडकत राहील.
साहेब, आत्ताचा बळीराजा खूप संकटात आहे. कालच अवकाळी पावसाने पूर्ण वाडा तालुक्याला झोडपून काढलं आहे, तर या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
आत्ता पंचनाम्यापासून मोठ्या प्रमाणात लोक वंचित राहिलेले आहेत. आम्ही सातत्याने सांगतोय का कालचा जो पाऊस पडला त्याच्यात कापलेल्या लोकांच्या पुरामध्ये वाहून गेलं आणि 100% ओला दुष्काळ जाहीर करा असं आमची मागणी आहे महाविकास आघाडीच्या माध्यमातून, काँग्रेसच्या आघाडीच्या माध्यमातून. आमच्या सकपाळ साहेबांनी सांगितलंय का हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्याला मदत दिली पाहिजे. पंजाबच्या धर्तीवर तशी मदत केली पाहिजे. शिवाय हे सरकार आहे हे उद्योगपतींचं आहे. विमा कंपन्यांना संरक्षण, आम्ही आज ठासून सांगतोय का विमा कंपनी ज्या पद्धतीने काम करते हे सरकारच्या कंपन्या आहेत, सरकार त्यांना सपोर्ट करते. या शेतकऱ्यांचे पैसे विम्याचे हक्काचे घेतलेले आहेत, त्यांना विम्याचा कवच, त्यांना विम्याचे पैसे मिळाले पाहिजेत. पण दुर्दैवाने सांगतो का जे प्लॉट कापतात हे आता पीक पाणी जानेवारीचे प्लॉट कापणार, त्याचं ते वजन बघणार, विम्याचे निकष हे बदलले पाहिजेत तरच शेतकऱ्याला विम्याचे पैसे मिळणार आहेत. आणि हे निकष बदलत नाही. हे सरकार हे उद्योगपती धार्जिनिंग आहे, हे सरकार हे बळीराजाच्या मागे उभं नाही आहे. आणि बळीराजासाठी काँग्रेस पक्ष ह्या सातत्याने उभे राहील. इंदिराजींनी सांगितलं होतं का आम आदमी के साथ काँग्रेस का हात, तशाच पद्धतीने सर्वसामान्यांच्या मागून आमचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी खंबीरपणे उभे आहेत. आणि शेतकऱ्याला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आज इलेक्शन असेल पण रस्त्यावरची लढाई सातत्याने लढली जाईल. हर्षवर्धन सकपाळ साहेब असतील, त्यांनी आम्हाला आदेश दिले का ज्या पद्धतीने शेतकऱ्याला जिथे जिथे अडचण पडेल त्या त्या हे राहिलं पाहिजे. आज तुम्ही आला का सरकार आमची फसवणूक करते, आता आगामी काळामध्ये प्लॉट कापले जातील, त्याचं वजन केलं जाईल, हे वजन 100% होईल आणि पीक पाण्याचे निकष हे बदलले नाही तर आमचा शेतकरी ह्या धोक्यात आहे. या शेतकऱ्यांची फसवणूक ह्या फडणवीस सरकारच्या माध्यमातून चालू आहे.